नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये मागील वर्षी जे नवीन M B B S college सुरू झाले होते त्या कॉलेज संदर्भाने माहिती घेणार आहोत. मागील वर्षी एकूण किती कॉलेज सुरू झाले होते, कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू झाले होते, तसेच ते कॉलेजेस गव्हर्नमेंट आहेत की प्रायव्हेट व इंटेक कॅपॅसिटी काय आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिले जे कॉलेज आहे त्या कॉलेजचं नाव आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबई. या कॉलेजची स्थापना तुम्ही पाहू शकता दोन हजार चोवीस साली झालेली आहे. तसेच या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती आहे पन्नास जागांसाठी. त्यानंतर नाशिक या ठिकाणी देखील मागील वर्षी एक नवीन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सुरू झाले होते व या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती पन्नास जागांसाठी होती. त्यानंतर जर आपण तिसऱ्या कॉलेजचा विचार केला तर हे कॉलेज देखील नवी मुंबई या ठिकाणी सुरू झाले होते व ही एक डीम युनिव्हर्सिटी आहे. या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती देखील पन्नास जागांसाठी होती. त्यापुढे जर आपण एका प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा विचार केला तर हे कॉलेज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुरू झाले होते. या कॉलेजचं नाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या कॉलेजची देखील इंटेक कॅपॅसिटी पन्नास जागांसाठी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण चार मेडिकल कॉलेज संदर्भाने माहिती घेतली आहे. त्यापुढे जर आपण विचार केला तर जालना या जिल्ह्यामध्ये देखील मागील वर्षी एक नवीन शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झाले होते. या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती देखील जवळपास शंभर जागांसाठी होती. त्यापुढे गडचिरोली या ठिकाणी एक नवीन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सुरू झाले. या कॉलेजची देखील इंटेक कॅपॅसिटी शंभर सीटचीच होती. त्यापुढे जर आपण विचार केला तर बुलढाणा, भंडारा, हिंगोली, वाशिम तसेच अंबरनाथ या ठिकाणी नवीन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मागील वर्षी सुरू झालेले आहेत व या कॉलेजेसची प्रत्येकी शंभर जागांची इंटेक कॅपॅसिटी होती. त्यापुढे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अमरावती या ठिकाणी देखील मागील वर्षी एक नवीन शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करण्यात आले. या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी देखील शंभर जागांसाठी होती. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे मागील वर्षी महाराष्ट्रामध्ये जवळपास बारा नवीन मेडिकल कॉलेज सुरू झाले होते व या कॉलेजेसच्या एकूण हजार जागांवर मागील वर्षी विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतले आहेत.
मागील वर्षी हे कॉलेज काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ॲड झाल्यामुळे मागील वर्षीच्या कट ऑफमध्ये देखील थोडाफार फरक पडला होता, परंतु या कॉलेजेसचा खरा फायदा यावर्षी जेही विद्यार्थी ॲडमिशन घेणार आहेत त्या विद्यार्थ्यांना होईल, कारण यावर्षी म्हणजेच NEET U G दोन हजार पंचवीसचा पेपर अवघड आल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचा स्कोअर कमी येत आहे. तर हे जे काही नवीन कॉलेज आले होते व यावर्षी काही नवीन कॉलेजेस येणार आहेत, या जागांचा यावर्षी जे विद्यार्थी ॲडमिशन घेणार आहेत त्यांना नक्कीच फायदा होईल. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच NEET U G दोन हजार पंचवीसचे निकाल आता लवकरच जाहीर होणार आहेत. तुमचा जो काही आन्सर कीनुसार एक्सपेक्टेड स्कोअर येत आहे त्यावर तुम्हाला अंदाजा लागलाच असेल की तुमचं यावर्षी कोणत्या कोर्समध्ये ॲडमिशन मार्गी लागू शकतं. या संदर्भाने जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही Balaji Educareच्या संपर्कामध्ये येऊ शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून काउन्सिलिंग प्रोसेस संदर्भाने डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.